नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई नव्हल डाक विभागात एकूण 302 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण 21 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, याची पात्रता काय आहे आणि ही जी भरती आहे हे कशासाठी निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, naval dockyard Mumbai dockyard apprenticeship school. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ही जी भरती निघालेली आहे हे तुम्हाला अप्रेंटिसशिप करण्याकरिता निघालेली आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप करावी लागेल. एकूण जागा आहे 301. तर बघा मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या ट्रेडचा समावेश आहे. एका वर्षासाठी तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप करावी लागेल. ठीक आहे, इलेक्ट्रिशियनच्या 40 आहे, इलेक्ट्रोप्लेटरची 1 आहे, फिटरच्या 50 आहे, फाउंड्रीमॅनची 1 आहे, मेकॅनिकल डिझेलच्या 35 आहे, इन्स्ट्रुमेंटल मेकॅनिकच्या 7 आहे, मशिनिस्टच्या 13 आहे, MMTMच्या 13 आहे, पेंटरच्या 9 आहे, फिटर किपरच्या 2 आहे, पाईप फिटरच्या 13 आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकच्या 26 आहे, मेकॅनिकल अँड रेफ्रिजरेशन अँड ACच्या 7 आहे, शीट मेटल वर्करच्या 3 आहे, शिपराईटच्या 18 आहे, टेलरच्या 3 आहे, वेल्डरच्या 20 आहे, मेसनच्या 8 आहे, I&CTSMच्या 3 आहे, शिपराईट फिटरच्या 16 आहे, नंतर 2 वर्ष रिगरच्या आहे 12 आणि फॉर्जर अँड हीट ट्रीटरच्या आहे 1. ठीक आहे मित्रांनो, तर टोटल 301 जागेची भरती होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला अर्ज भरताना कास्टनुसार जागा चेक करावा लागेल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, रिगरची जी पोस्ट आहे याची पात्रता मागितली 8वी पास. लक्षात ठेवायचा, रिगरची जी पोस्ट आहे 8वी पास. नंतर आहे फॉर्जर अँड हीट ट्रीटरची आहे एकच जागा आहे, याची पात्रता 10वी पास. ठीक आहे, आणि जी उर्वरित पोस्ट दिलेली आहे, ठीक आहे, जी 20 पोस्ट दिलेली आहे वरचे, तिची पात्रता मागितली ITI. ठीक आहे, तुमचं ITI असणे गरजेचं संबंधित ट्रेडमध्ये आणि या 2 पोस्टसाठी 8वी आणि तुम्ही 10वी पासवर अर्ज भरू शकता. पात्रता मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि मित्रांनो या ठिकाणी हाईट मागितली आहे कमीत कमी 150 सेंटीमीटर आणि वेट मागितलं आहे 45 किलो. ठीक आहे मित्रांनो, तुमची हाईट जी आहे कमीत कमी 1.50 सेमी असली पाहिजे आणि वेट जे आहे हे 45 किलोपेक्षा कमी नसावे. ठीक आहे, 45च्या वर किती काही चालते पण 45पेक्षा कमी नसावे. तर मित्रांनो या ठिकाणी शॉर्टलिस्टेड लावल्या जाणार आहे आणि तुमची या ठिकाणी रिटर्न एक्झाम घेतल्या जाणार आहे. तुमची नियुक्ती या ठिकाणी एक्झामद्वारे होणार आहे. यामध्ये सिलेबस दिलेला आहे, जनरल सायन्स 35 प्रश्न, मॅथमॅटिकल 35 प्रश्न, जनरल अवेअरनेस 30 प्रश्न. ठीक आहे, 2 तासाचा तुमचा पेपर या ठिकाणी होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही आहे, लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे यामध्ये. आणि पेपर हा इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये होणार आहे आणि एक्झाम सेंटर तुम्हाला फक्त मुंबई दिल्या जाईल. मित्रांनो याची जी वयाची अट आहे 14 वर्षापर्यंत आणि जी SC ST उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक देण्यात आलेले आहे. ठीक आहे, यांना 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि वयाची अट आहे फक्त 14 वर्षापर्यंतच. हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 10 मे.
10 मे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 10 मेची अंतिम तारीख आहे. आणि लक्षात ठेवायचं, यामध्ये वयोमर्यादा आहे कमीत कमी मागितलेली आहे 14 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि SC STला 5 वर्ष या ठिकाणी अधिक देण्यात आलेली आहे. आणि ही भरती फक्त अप्रेंटिसशिप करण्याकरिता निघालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण PDF जर लागत असेल तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.